बाई काय बघा किती माकोल आलेले आहेत बघा. जाणार हे जाणार
नाही भाई, मग माकोल का पैसा.
बघा कधी आलेले आहेत, जास्ती नाही, थोडे थोडे आलेले आहेत.
काम कर आता, काम कर.
बघा मामा माकोल भरते, भाऊ पण आलेला आहे. भाऊ बघा कसे घेतलेले बघा माकोल, एकदम मस्तपैकी, एकदम जिवंत आहे, एकदम पीस बघा कसे जिवंत एकदम पीस आहे ते बघ. काय बघा आता खानामध्ये मारतो माकोल, बघूया कसे आलेले आहेत बघा.
हा?
एक एक पीस टाकतात बघा. जुगारा माकोल मारतोय खानामध्ये बघा, कशी काला लागला आहे बघा. हे बघा गाणा बाडा फोडतोय. हे बघा मस्त पीस आहे बघा, करली पीस मस्तपैकी एकदम एकदम ताजा आहे बघा. बघा मामाने माकोल आणलेले आहेत वाड्याविषयी, एकदम खसखलास, जास्ती आलेलं आहे, जास्ती टब्बर आलेला आहे बस. बघा नल कसा आहे बघा, एकदम ताजा आहे, एकदम फ्रेश आहे एकदम बघा.
तुम्ही दाखवता
बघा बघा मस्तपैकी सुरमई घेतलेले आहे, एकदम मस्तपैकी टाकाटक, एकदम फ्रेश आहे, एकदम खालील आहे वाटतंय.
तुम्ही भोपाली.
बघा दोघ दोघं मारतात. हे बघा बाहेरचा नजारा कसा आहे बघा, एकदम गावालाच आहेत आमचे. बघा कसे माकोल आलेले आहेत.
असं कारचा काही कमी आलं लोकांचं. इन केलेलं राहू दे काही का.
बघा जाणार कोळी एकदम मस्तपैकी इन लागा के एकदम.
काय लागा घ्याय पण काय नाही लागा घ्याय.
बघा कशी मच्छी आहे बघा, जिवंत आहे एकदम बघा मस्तपैकी. जाणार कोळीने काय घेतलं? जेली पीस काय आहे ते?
गारा गारा माकला तर भाऊच
<laughs> अरे जेली पीस आहे, जेली पीस.
गेली ती बारीक पोरं खाता नाही, हे आम्हाला मोठी पोरं खावाला.
बघा कसे भाऊ माकोल भरतय
तेरा पंचवीस
जेली पीस. बघा किती माकोल आलेले आहेत बघा. जाणार कोळीने घेतलेले एकदम मस्तपैकी पीस. शाबास. बघा ते पीस आलेले आहेत बघा. भाऊने कसं माकोल घेतलेले बघा, कंटाळ एकदम.
वाव घे वाव ती
बघा बघा कशी वाव आहे बघा. गाणं लाव. बघा आता धोरा टाकतो आम्ही. बघा बाहेरचा नजारा कसा आहे
पंधरा आला ना माझा तुझ्या.
बघा. बघा
ओ,
बघा कसे पाले आहेत बघा, एकदम ताजे ताजे आहेत पाले बघा. बघा आमचा रांदे एकदम मस्तपैकी टाकाटक. बघा कसे माकोल आलेले आहेत बघा. हे बघा जाणार मस्तपैकी आता बडा फोडतोय जाणार.
बिचारा मला बावला डब्बी के नीचे दस करोड चुपाई बोल रहा है वो.
कते कते आलेले आहेत मा पिसा पण माकोल.
माकोल काहीतरी एकशे तीस के पस्तीस पिसालन
चालेल चालेल. किती टप भरलेले आहे? एक दोन तीन चार चार.
चार तर भरलं गालवान गालवान.
चालेल चालेल. जाणार एकदम मस्तपैकी ताम घेतलेले
ही मागाशी ताम आलेली छोटी होती म्हणून आम्ही कापली नाही, मांडी गेलेली.
मस्तपैकी. संध्याकाळला फडाय. बघा कसे आहे बघा आता. बघा जगाने टपान दिला आहे मस्तपैकी. बघा बघा एका शॉर्टिंग झालेली आहे. आता खानामध्ये मारतून बघूया किती खान भरलेला आहे. बघा खानामध्ये पण आहेत मारतून.
बरोबर.
बघा आता बर्फ मारतो मी खानामध्ये. बघा खानामध्ये आता वरतान कसे मारतून बघा.
बघा कसे कशी वाव आहे बघा, मस्तपैकी एकदम ताजे ताजे आहे बघा. बघा ते काला काला आहे बघा. कसे भरत भरलेले आहेत जन्म कोळीने. पीस आहे रे. आमचा टांडल आलेला आहे.
नाही मोठा आहे मग. अरे
हा एक मारलेला आहे. हे बघा आता आमचा भाऊ मस्तपैकी मला कटिंग करते बघा, एकदम सुकवायला काढलेलं आहे बघा, कशी काढलेले आहेत बघा, असं घेतलेलं आहे मला. हा कसे कटिंग झालेले आहेत, बाला कटिंग झालेले आहे बघा एकदम मस्तपैकी. बघा कसे जुगाडे खेळतात बघा, यांना काम नाही पाम नाही, मस्तपैकी बघा कसे जुगाडे खेळतात मस्तपैकी. बघा बघा कसे अंडे आहेत बघा, एकदम ताजे ताजे आहेत बघा. माकडाचे अंडे बघ एकदम फ्रेश आहेत बघा. चला पाण्यामध्ये सोडून बघा कसे माकोळ घेतलेले आहेत बघा जेवायला मस्तपैकी. माकडाचा खिम्मा चाललेला आहे बघा मस्तपैकी, स्पेशल खिम्मा आहे एकदम आत मस्त वाटेल जेवायला. बघा कसे मामे तोडते माकोल, कशी कवटे आहे बघा एकदम. कसं आहे मस्तपैकी सोललेले आहेत, मस्तपैकी खावा लागेल माकोल, माकलाचा खिम्मा. हाय गाईस, हे बघा कशी कडी मारलेली आहे एकदम जिवंत आहे. डेंजरस काटा आहे यांचा काटा, डेंजरस बघा कसा काटा आहे, चोरक्या काला येतात त्याच्या. बघा सॉर्टिंग करतात मस्त व्यापारी पण आलेले आहे. डेंजरस काटा यांचा रे.
भाऊ काय आता खादीचा
कोणची मच्छी आहे कसं आहे बघा, हे ससा आहे बघा मस्तपैकी एकदम जिवंतच आहे बघा, एकदम ताजे ताजे आहेत हे बघा. बघा कसे ससे आहेत बघा.
कडी जिवंत आहे बघा. आई गाईशी बघा कधी कडी मारलेले आहेत बघा, एकदम मस्तपैकी. बघा आपला
आज घाला जागाच नाही ती.
बघा माकोल कसा आहे बघा, एकदम जिवंतच आहे.
मावरा आहे का त्यांका?
जास्ती मच्छी आलेली नाही.
काय थांब.
बघा बोया मच्छी आहे, एकदम भेस आहे बघ. बघा जाणार कोली उडवते कसा कुठा, एकदम कुठा नाही, एकदम भेस काटा आहे. बघा कसे सस्य दिलेले आहेत बघा मस्तपैकी. जाणार कोली घेतलेला आहे सकला.
आव,
बघा मामे बसलेले आहेत थोडी. बघा जाणार कोली आता मस्तपैकी जेवायला मच्छी कापतय. काय मच्छी घेतली जेवायला बघूया.
तेरो.
तरी मच्छी घेतलेली आहे बघा मस्तपैकी. रांधे आहे आमचा टल का फरायला रे.
एकशे एकावन्न.